हत्तुरे नगर येथील श्री मल्लिकार्जुन हायस्कुल आणि रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य वैजनाथ हत्तुरे, उत्तर सोलापूरचे शिक्षण विस्तार अधिकारी बापूराव जमादार, धरेप्पा हत्तुरे, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आर्ट ऑफ लिव्हिंग योग शिक्षक संस्थेचे योगगुरू सुहास महंता आणि नरेश अन्नम यांनी योगासनाचे प्रकार, सूर्यनमस्कार, मेडिटेशन याबद्दल माहिती दिली आणि प्रात्यक्षिकं करून घेतली. या योगदिनी 985 विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक गंगाराम घोडके, परमेश्वर चांदोडे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला अण्णाराया तुप्पद, सविता कुलकर्णी, अनिता हौदे, भारत राऊत, गणेश कोरे, लक्ष्मीकांत पनशेट्टी, अनिलकुमार गावडे, बाबूराव कलशेट्टी, विद्याधर हुलगेरी, आनंद काकडे, प्रकाश चिवडशेट्टी, संतोष हिरेमठ, अमरनाथ कदारे, संतोष स्वामी, सुकेशिनी गंगौडा, प्रतीक्षा बिडवे, प्रिया पसारे तसंच प्रशालेतील आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मारुती माने यांनी तर आभार प्रदर्शन रमेश आगावणे यांनी केलं.